इस वीडियो का कस्टम थंबनेल या कंटेंट बिना ऑथराइजेशन यूज करना यूट्यूब पॉलिसी के तहत इलीगल है. वायलेशन पर चैनल को कॉपीराइट स्ट्राइक जारी होगी.
बाहेर येऊन ब्लॉग चालू केलाय.
तर आम्ही
पोरी बघायला बघा बीकेचं पोरग त्याला काही काम.
तर आमचा आजचा खर्च पिक्चरचा माझ्या बायकोनी केलाय. बदाम प्रिन्स शेटनी केली आहे पॉटी
आगलाय चड्डीमध्ये.
चड्डीमध्ये. तर welcome to my channel public. आज आम्ही आलोय पिक्चर बघायला, तर तुम्ही बघू शकता.
आता लाईट छान येते होय. बाहेर येऊन ब्लॉग चालू केलाय.
तर आम्ही आलोय पिक्चर बघायला, तुम्ही बघू शकता.
नुसतं पोरी बघायला बघा बीकेचं पोरग त्याला काही काम नाही.
<laughs> माझ्यावर नाव घ्यायचं नाही. तर पूर्ण एंड पर्यंत ब्लॉग बघा, खूप मज्जा येणार आहे. फिनिक्सला आलोय, तर तुम्हाला मी ब्लॉग पूर्ण दाखवतो. हा आहे विमाननगरचा फिनिक्स मॉल आणि हा आहे पी व्ही आर.
तुम्ही कधी बघितला
तर तुम्ही युट्यूब हा हाय बोल, हाय हाय.
ब्लॉग युट्यूब आडवा काम करतोय.
तर आम्ही आलोय फिनिक्सला, तुम्ही बघू शकता. बाप आणि पोरगा ब्लॉग बनवतोय. काय बनवतो प्रिन्स आपण सांग, काय बनवतो? इकडे इकडे प्रिन्स ब्लॉग. <laughs>
आलू की सब्जी, चना, हलवा पूरी. आयशा ने बताया आपको खाने का बहुत शौक है. कोइंसिडेंस देखिए, मुझे पकाने का बहुत शौक है. I mean, I love cooking.
तर पब्लिक एकदम पादरा पिक्चर होता. आम्ही इंटरव्हल मध्येच बाहेर आलो, बघू शकता. माझी बायको झोपेतनं उठून आली आहे आणि हे माझं पोरग आणि हे दत्तक घेतलेलं पोरग,
Bye bye कर bye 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 bye. ओ
बरोबर ना? हे माझं.
ते बघ बाय.
तर आम्ही चार जण आलोय पिक्चरला. तर पिक्चरवरून आता घरी चाललोय. तर आवडलेला नाहीये पिक्चर आम्हाला. आणि फिनिक्सचा scam दाखवतो, थांबा. हा वाला छोटा scam आहे, म्हणजे मला पण एवढा कळला नाही. इथं नाईन्टी नाईनला लिहिलंय, एक पण गोष्ट नाईन्टी नाईनला नाहीये. तर मी, माझी बायको आणि मुंबईची Dolly आणि हा सॉरी सूरज, सॉरी सुरतची Dolly, सुरतची Dolly.
तो दरवेळेस मुंबईचीच बोलतो तुला. मी त्याला किती वेळा सांगते सुरतची आहे ती सुरत, मग तो नाही ती मुंबईला राहायला आली आता राहू दे.
तर तुम्ही बघून घ्या, तिघ जण आम्ही आणि माझा पोरगा, आम्ही चार जण
पोराला सोडून असंच फिरायला लागलाय बायकोला घेऊन.
चार जण आम्ही आलोय पिक्चरला. तर पिक्चर अर्धा बघून चाललोय आम्ही घरी. तर आमचा आजचा खर्च पिक्चरचा माझ्या बायकोनी केलाय. आता खाण्याचा खर्च आमची Dolly करतीये आणि हा फक्त फुकटमध्ये खायला आलाय. तो बघ ना किती फक्त बघ ना, वयाच्या सातव्या महिन्यात डायरेक्ट कुठं कुठं फिरतोय बघा.
तिकडे बघ प्रिन्स प्रिन्स ए डॉन.
वाव, वयाच्या सातव्या महिन्यात. <laughs> तर पब्लिक, सूरज गाडी चालवतोय, मा बायको बसली आहे. आज तुम्हाला एक खरी गोष्ट सांगणार आहे. आजपासून दोस्ती दुनियादारी सगळे बंद करणार आहे मी, बरोबर?
असं मी गेल्या कितीतरी वर्षापासून ऐकते पण कधी झालं नाही.
नाही नाही, आता मी दोस्ती दुनियादारी सगळे बंद, दोस्ती मतलबी वितलबी एक स्पेशल व्हिडिओ सोडतो, पण आता दोस्ती बिस्ती बंद, सगळे दुनियादारी, कोण कोणाचं नसतं, आता सगळं बंद करणार आहे भाई, सगळं.
स्पेशल अंडरग्राऊंड होणार आहे म्हणाव.
आता मी फॅमिलीवर लक्ष देणार, करिअरवर लक्ष देणार, गोल गोलवर काय गोल्स,
बोल.
बोल.
हा गोलवर लक्ष देणार आता डायरेक्ट, आणि करोडपती बनूनच कमबॅक देणार आता डायरेक्ट कमबॅक दोन हजार सव्वीस फिक्स कमिंग सून दोन हजार सव्वीस करोडपती.
तो तोपर्यंत व्हिडिओ पोस्ट नाही मागणार.
तर पब्लिक, आम्ही हॉटेलला आलोय जेवायला. तर माझा पोरगा खेळायला लागलाय.
दोन लहान लेकरं खेळायला
Dolly मावशी त्याला खेळवायला.
Dolly मावशी, मावशी बघू शकता, मावशी पंचवीस वर्षाची मावशी, एकवीस वर्षाची नाही एक्कावन्न वर्षाची मावशी.
लागले. एकवीस खेळतोय तो माझ्याजवळ ना बाबू.
आणि हॉटेलमध्ये कोणच नाही, आम्ही अख्खा हॉटेल रील स्टार आलेत ना मोठे मोठे, त्यामुळं नको नको.
हॉटेलची सिस्टीम सिस्टीम दाखव आपली आपली सिस्टीम, डेलची सिस्टीम दाखव.
याला म्हणतात दाल खिचडी आणि ह्याला म्हणतात व्हेज थाली आणि ह्याला म्हणतात बदाम.
नॉनव्हेज टाकला काय?
मला.
हा
मी नको सोडू.
घरी जाईन ते. तर आमचा प्रिन्स शेटनी केली आहे पॉटी
आगलाय चड्डीमध्ये.
चड्डीमध्ये. लहान येतो काय बाथरूम मध्ये हाकणार आहे का?
हे बी त्या डायपरच्या बाहेर आलंय.
हा
प्रोफेशनल बोलायचं.
हा श्यामन्या श्यामन्या मग तो का बाथरूमला जाणार का?
डायपरच्या बाहेर आलंय पिवळा पिवळा
तुझ्या एवढा आहे का? लहान येतो
पांढरा पिवळा रस्सा.
तांबडा पाळ. तर जेवण वगैरे केलंय, आता आम्ही चाललोय घरी. ब्लॉग असाच एंड करतोय. पब्लिक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता नेक्स्ट भेटू लवकर. Bye bye.